आई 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 काय झालं अशीन आई, काय झालं अशीन? आशाले आशा एकदम पोटावर पडली. अ, काय काय माहीत काय झालं तर. अ, फोन फोन करून राहिली तर फोन बी नाही उचलून राहिलं कोणी. माया तर जीव धडधड करून राहिला आई. काय करा काय सुचूनच नाही राहिलं मला तर. काय होईन व काय होईन, लय धटकं उंबरी आहे ते, काही होत नाही तिले. एवढं तेवढं तर कोणी पडते, एवढं तेवढ्या पडल्यानं काय होऊन राहिलं? मी त्या बाबतीत किती केप पडली होती, काय झालं तुले? तेवढी साजरी सुजरी जन्माला आली की नाही तू? मग अन पडल्यानं कुठं काय होते? आणि जाय आज वड सावित्री आहे, जाय वडाच्या झाडाची पूजा कर, नादी नको लागू त्या आशीच्या. आई पूजा तर करावंच लागते वडा झाडाची, पण आई मन लागते काय, मन लागते काय? आपल्या घरी एवढी घटना घडली, दुर्घटना घडली आणि पूजा करायला कसं काय मन लागेल? जोवर मला निरोप येत नाही की नाही तिच्या तब्येतीचा, तोवर मला पूजा नाही करा वाटत. तू काही म्हण. आता तिच्या तब्येतीचा आणि त्या पूजेचा काय मतलब येते शोभा? एवढी नको जीव ठेवू तिच्यात. ते ठेवते का तुझ्या तेवढा जीव? चालली मोठी. तसं नाही बाई, पण ते कशी काय पडली? आई पहिले पाणी प्यायला तू गेली होती ना हो स्वयंपाक खोलीत? म्हणजे तुला म्हणायचं काय आहे शोभा की त्या आशाला म्या पडलं, हं, म्या मुद्दाम पाणी सांडलं आणि ते आशाला ढकलून दिलं, पडलं आशाले, असं म्हणायचं आहे का तुला? नाही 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 नाही, साफ साफ म्हणतो तुझ्या घरचे सार लोकांसारखी तू बेमान झाली. हं? म्या पाडला का त्या आशाले? मी बदमाश आहो काय? हं? राग करतो काय मी तिचा? भांड लावतो का मी तुझ्या घरात? आई मी असं काहीच नाही बोलली, फक्त मी तुला विचारलं की तू स्वयंपाक खोलीत गेली होती पाणी प्यायले म्हणून फक्त विचारलं, एवढं कशाला बोलून राहिली?
वहिनी, अ, वहिनी, वहिनी, काय झालं आशाला? काय झालं वहिनी? आशा कुठं आहे? कुठं आहे आशा?
आले काय रमेश तुम्ही? अं, आशा आशाला काही नाही झालं, य- तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, काही होत नाही तिले, काहीच होणार नाही तिले. तिले दवाखान्यात नेलं रमेश, दवाखान्यात नेलं, सगळेजण गेले आपल्या घरचे, फक्त मीच घरी आहो. जा बरं तुम्ही पटकन घरी जा, तुमचे दादा बी घरी नाही येत, हा तुमचे दादा बी घरी नाही येत, अमरावतीला जायला आहेत. तुम्ही तरी जा पटकन.
ओ हो वहिनी, वहिनी, मला मला आता फोन, मी आता मिस कॉल पाहिले. मी दूध वाटत बसलो, माझा फोन सायलेंट होता. मी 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 आ- आलोच वहिनी, जातो मी. हो.
रमेश रमेश मला फोन कर जा, तब्येत कशी आहे सांग जा. फोन फोन सायलेंटवर नका ठेवू, फोन आवाज मोठा करा, अं, घंटीचा आवाज मोठा करा फोनच्या.
ओ हो वहिनी, हो सांगतो मी तुम्हाला सांगतो.
बाई आई कसं हो आई, मी देवावर दिवा लावतो बाप्पा, आशाला काही झालं नाही पाहिजे बाबा, लेकराला काही झालं नाही पाहिजे. सडी बाई पडली तर काही वाटत नाही बाई, दो जीवाची बाई पडली तर किती जीव धक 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 करते. हा आशाला काही झालं नाही पाहिजे, लेकराला काही झालं नाही पाहिजे आई. मला काही माहित नाही बाप्पा, मला काही समजत नाही. अं, मला काय माहित आहे, मला काय माहिती यातलं? तू पाय तुझ्या घर पाय, मी चालली माझ्या घरी. आई आता बरं दिसते का जाणं असं? एवढं मोठं घटना घडल्यावर काय म्हणीन नाही सासू? थांबून जाय आता, अशाचं काय होते काय नाही कळते मग जाजू. मला काय माहित बापा, काही कमी जास्त झालं तर तू तर म्हणशील की माझ्या आईनंच केलं, मला काही माहित नाही. मी कायले म्हणू आई ते केलं, काही बोलून राहिली तर मी कायले म्हणू?
शांता, शांता, अय शांता.
काय हो? हा शांता शांता काय काय म्हणता सांगा, काय म्हणता? हा अं, घरचे कामं काय कमी आहे का मला? एवढे प- आवाज देऊन राहिले तर. हा तिकडे होती मी, भांडे घासून राहिली होती. किती कामं करून राहिले मला आज, किती कामं करून राहिले? हा कधीतरी तर असं घ घरातलं एक काम नाही करू लागत तुम्ही की चला बा आता आज सणवार आहे तर मग जरासं काही हातभार लावला का आपल्या बायकोले, ते तर वाटतच नाही तुम्हाला काही. हं? नुसतं इकडून तिकडे तिकडून तिकडे निवाळ गाव डवरत राहता आणि वरून मला आवाज देता जोर जोरानं शांता शांता शांता. आता तुम्हाला चहा करून पाहिजे अशी, दुसरं काय आहे तर?
अरे वा, कसं माया मनातलं वळखलं शांता तुया? हं? कसं माया मनातलं वळखते माझी बायको की मला बरोबर चहाच करून पाहिजे. हं? जाय आण मग या गोष्टीवर एक चांगला फर्स्ट क्लास बादशाही कम शक्कर पण दूध जादा असा कडक मिठी चाय करून आण बरं.
वाटलंच होतं मला तुम्हाला चहाच पाहिजे, पण तो तुम्हाला भेटणार नाही आहे. हा काय चहाचा टाईम आहे का हो? चहा पाहिजे तुम्हाला तर? हा स्वयंपाक झाला ना, जेवणाचा टाईम आहे ना, जेवण करून घ्या, चहा खायला बेटा.
अव शांता, अव शांता, सगळ्या बाया पूजा करून राहिल्या, सगळ्या बाया पूजा करून राहिल्या आणि तू घरात बसेलस. जाय पूजा करून ये तू बी वड सावित्रीची. तुला पाहिजे नाही का बी? तुला पाहिजे नाही का मी सात जन्मापर्यंत?
नाही बापा, नाही नाही नाही, या जन्मातच मला लय जीव कटायला माया तुम्हाला चहा पाजू पाजून तुमचे कामं करू करू. आता पुढच्या जन्मात भेटू नका मले. सात जन्म, सात जन्म काय, पुढच्याच जन्म भेटू नका मला आता. बस हेच याच जन्मात शांताबाई शांतारामची जोडी होती, पुढच्या जन्मात नाही बाबा, पुढच्या जन्मात दुसरा पाहिजे मी कोणी.
असं आहे काय शांता? काऊन बा, काय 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 दुखवलं काय तुले माझ्या घरी की तुले मी पुढच्या जन्मात पाहिजे नाही नवरा म्हणून?
राहू द्या बापा, आता काय दुखवलं आणि काय नाही दुखवलं आता काही तक्ता काढायला पुरत नाही. आता पण तुम्हाला काही झालं तरी चहा काही भेटत नाही, कारण मला हे सगळं काम आटपून मला पूजा करायला जावं लागते वडाच्या झाडाची. आता सात जन्माचं तर काही बुकिंग करेल नाही तुमचं, पण या जन्मात सुख सुख समाधानानं राव आणि तुमच्या पहिले मी जाव एवढीच फक्त इच्छा आहे बापा.
असं म्हणतं काय शांता? बरं बा, राहू दे, नाही पाहिजे तर राहिलं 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 राहिलं, राहू दे, नाही पाहिजे नाही पाहिजे, काही जाऊ नको पूजा करायला, काही जाऊ नको झाडाची वडाच्या, काही जाऊ नको. या जन्मात काय आता अर्ध आयुष्य तर गेलं आता आपलं, आता अर्ध्या आयुष्यासाठी काय लिहे करतो, राहू दे, केली आता लोक त्या पूजा, आता काही करू नको.
<laughs> गंमत करून राहिली तुमची, राग आला काय हो तुम्हाला? चला बापा, देतो एक कप चहा करून देतो बापा माया नवऱ्याली, नाही तर वड सावित्रीच्या उपवासाचं मला पुण्य नाही लागीन. आ देव बी म्हणेन की शांताबाई तू उपास करतो पण तू या खऱ्या खुऱ्या महादेवाला उपाशी मारतो, मग तो महादेव बी मला माफ नाही करीन. माझ्या सर्व बहिणींना वड सावित्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
चहा काय माय बाई, चहा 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 करायला लावला, चहा जीवावर उठला माया लेकीच्या. चहा चहाची नाट लागली बापा माया पोरीले. चहा चहा काय लेव माया, आपण फालतू चहा पेलो बापा. चहा नसता म्हटलं मांड्याला तिले तर ते पोरगी स्वयंपाक पण गेली नसती आणि पडली नसती. आता काय बापा काय माहीत काय होती तर डॉक्टर किती वेळचा अंदर नेलाय, बाहेरच नाही येऊन राहिलं कोणी. जाणं तेवढं इन बाई विचारून या ना डॉक्टरले काय झालं काय नाही, हां लेकराला काय झालं काय नाही. सोनोग्राफीमध्ये सोनोग्राफी करायला लावा. इन बाई तुम्हाला वाटते काय की माया मनात असं काही चांगलं चालू असेल म्हणून? मी चार खेप गेली बाई तिथं, पण नर्सा हाकलू हाकलू देऊन राहिल्या बाई मला, कायच्या काय बोलून राहिल्या नर्सा तिच्या. चालला जा मावशी तुम्ही इथून, चालला जा मावशी तुम्ही इथून, सांगून बी राहिल्या नाहीत. अं तब्येत कशी आहे का आहे तिची सांगून बी नाही राहिल्या, आणि आपल्याला काही अंध येऊ देत नाहीत. उद्धट सारख्या बोलून राहिल्या. तरी बी मी चार चार खेप गेली, काय झालं बाई काय झालं बाई करत, पण ते नर्सा काही सांगूनच नाही राहिल्या. जेवढं दुःख तुम्हाला आहे तेवढं दुःख आम्हाला बी आहे. काही होत नाही ना आता बाई, आई काहीच होत नाही. हे बाई असं काही नसते ना, लय बाया पडतात ना दिवस असलेल्या लय बाया पडतात. असं तुम्ही त्याचा विचार करूच नका ना की तिला काही होईना लेकराला काही होईन म्हणून. काहीच होत नाही ना, काहीच होत नाही, डॉक्टर चेक करून राहिले. इतका उशीर काऊन लागून राहिला हो सरला? हा इतका उशीर काऊन लागून राहिला? इतका उशीर लागून राहिला तितका माया जीव धक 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 करते, छाती धडधड उडते माई. इतका उशीर इतका इतका उशीर काऊन लावून राहिले? आता अशी काही डॉक्टर लोकांचं आपल्याला त्यातलं काही ते काय आता बाई, तुम्ही असं एवढं नका काही मोठं करू त्याचं, काही होत नाही. बसा तुम्ही शांत राहत बसा. काही काही पाणी गिनी प्या, काही काही आणू का तुम्हाला कॉफी गिफी? काहीच नाही होत ना, काहीच नाही होत ना. कॉफी आणता का माय अजून बी? चहा पैसे तर माय माई पोरगी पडली, आता काहीच नाही पाहिजे बापा मला. चांगलं झालं तू माय, कशी नजरच लागली बाई त्या कार्यक्रमाला तिच्या. चांगलं झालं सगळं सगळं चंद्र नक्षत्रावानी चांगली दिशे माई पोरगी. आज चालली होती मी, चालली होती आज बापा, तिला घेऊन गेलं तर पुरलं असतं बापा. हो ना बाई, आता आता माहीत असते काय काय होईल तर तुमच्या घरी झालं असतं असतं मग काय केलं असतं? आ होणारी घटना काय सांगून होते का बाई? होती एकदम ते. आपल्याला आपल्या मनाची तयारी ठेवा लागते बापा, दुसरं काय आहे तर.
आई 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 कु- कुठे आहे आशा, कुठे आहे? काय झालं आशाला, काय झालं आई?
आला काय बापा तू रमेश, आला काय? पाय बापा काय होऊन गेलं बापा, आ कायच्या काहीच होऊन गेलं आपल्या घरी. पाय बापा पाय घसरून पडली रे बापा ते स्वयंपाक खोलीत पाय घसरून पडली. आणि पाय आता किती वेळचं दवाखान्यात अंदर अंदर नेलाय डॉक्टर लोकांना, अजून काहीच पता नाही काय झालं काय नाही, सांगूनच नाही राहिले. किती खेप गेली मी तिथं, किती खेप गेली सांगूनच नाही राहिले. काय झालं काही पौरे देऊन राहिले ना सांगून राहिले. जाय बरं अंदर पाहून पाय बरं काय झालं, पाहून ये बरं अंदर, विचार बरं त्या डॉक्टर लोकांनी, नशीन तर दुसरीकडे नेतो म्हणा आम्ही.
अजून कोणीच बाहेर नाही आलं काही इतका वेळचं? अं, अजून काय बापा रे, खायचं काही झालं हे तर मला विचारतो, मी विचारतो जाऊन.
काय माहीत नाही बाई, काहीच नाही पाहू देऊन राहिले ना सांगून राहिले, काय करू.
काय करू, देवाचं नाव घेऊ तगला माया जीव घटी सोकली व बाई my. माया पोरीनं कोणाचं वाईट केलं नव्हतं, तिच्या संग असं झालं. काही नाही होत ना आई, धीर धर, काहीच नाही होत तिले. विश्वास नाही का तुझ्या देवावर? विश्वास तर आहे बापा, विश्वासावरच तर मी आता हिंमत ठेवेल आहे. विश्वासावर, देवावर विश्वासावर हिंमत ठेवेल आहे. तरी असा उशीर लागला की मन कसं कावरं बावरं कावरं बावरं होते. काय म्हणते रे डॉक्टर? आला काय विचारून आला तू?
आई, ते मोठे डॉक्टरले नव्हती, मोठे डॉक्टर नव्हती, त्याला फोन केला, आता आली ती, आता तपासून राहिले मग सांगतो म्हणतात. य- या डॉक्टरनं सांगितलं तसं तर काही चांगलं आहे म्हणे, पण मोठे डॉक्टर तपासून सांगते आता काय झालं काय नाही. तर सोनोग्राफी केली तिची, रिपोर्ट यायचे आहेत.
असं काय? तब्येत कशी आहे तिची? तब्येत ते पाहिलं का तिने? बोलला का तिच्या संग तू?
अ, नाही बोललो नाही मी, बोलू नाही देत, पाहू नाही देत, नर्सनं सांगितलं. हो, मोठे मोठे साहेब आले म्हणे मग सांगतो म्हणे.
चाल ना वा प्रिया, चाल ना. सगळ्या बाया गेल्या पूजा करायला, तू काय झांबल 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 करू राहिली झांबले. सकाळपासून तिले म्हटलं ई लवकर आटप बाई, आज वड सावित्रीची पूजा करायला जायला लागते. तरी बी यावर्षी उशिरा पूजा आहे, अ, साडे अकरा पावणे बारा तर पौर्णिमा चालू झाली आणि त्या बाद पूजा आहे. मग तरी बी तोच घोर तिचा. मागच्या वर्षी बी तसंच केलं, पहिली वट सावित्री होती तर आता बी तसंच केलं. काय पोरगी आहे बापा, खरं ना? हो ना आई, आली आली, थांबा दोन मिनिटं, साडीला पिन नाही लागू राहिली, आली. आणि इकडे मी तर लावून तुझी पिन कोणती आहे तान थांबल्यावानाची आण बरं. थांबा ना आई, आली ना, थांबा, लागली लागली. त्यासाठी रोज साड्या घालायला लागतात. तो डेरेस घातला की काय साडी घालता येते हो? आजकालच्या मुली डेरेस घालतात आणि मग असं सणवार असला की साडी घालायला दिली की घंटा दोन दोन घंटे लागतात. अ रोज साडी घातली बाईंची जाती ना, नाही रोजच्या रोज तर कमीत कमी हप्त्यातून दोन तीन दिवस घातली तरी बी लय होती. पण तुम्ही घालतच नाही बाई, डेरेस घालून हिंडता, मग साडी कशी घालता येईल तुम्हाला? ये चाल बरं बरं लवकर चाल, त्या बायाची पूजा होऊन जाईल, मग काय करता आपण कोणाच्या वाट्या भरशील मग? आई पा बरं कशी वाटून राहिली मी? मस्त, एक नंबर, दिसायला चांगली आहेस तू, चांगली वाटून राहिली. आणि चाल आता बापा, लय टाइम केला तुया प्रिया, लय टाइम केला. शांताबाई आणि सगळ्या माया सोबतींनी ती पूजा झाली अशी मला वाटते. नाही नाही कशाला होईल, चला ना पटपट, चला पटपट चाललं जाऊ आता. अं, चला. नाही मामी, मामी नाही येत काय? माहित नाही बापा आपल्याला मामीचं काय आहे तर. दिसली का तुला किती दिवस झाले आली का इकडे? कुठे आहे आणि काय आहे आणि पत्ताच नाही मामीचा. तर पूजा करते नाही करत ते तिले माहित. बरं आई चला मग चला. आई चाल चाल लवकर पूजा करायला चाल. पण आई एवढी साधी साडी घातली काय होती या? आणि बाया किती मस्त नटून थटून मेकअप करून येतात आजच्या दिवशी, आणि तू एवढी साधी सिंपल. काय करतं रुपे, काय करतं? पूजा बी करा वाटत नाही मला तर त्या बापासाठी. काय करतं दारुड्या नवरा मागून सात जन्म, हा जन्मच तर भयानक त्रास दिला त्या बापानं मला, आणि सात जन्म काय असा त्रास भोगू काय मी? पूजा बी नाही करा वाटत मला तर, पूजा बी नाही करा वाटत. मग सवाशिनीचा लेणं आहे म्हणून करून राहिली.
आ असं आहे काय? हे पूजा केली म्हणजे काय सात जन्म तोच तो नवरा तोच नवरा भेटते काय बाई? काय जण बापा असं म्हणतात बापा. आता भेटते का नाही भेटत कोणाला माहित आहे. पुढचा जन्म कोणता भेटते आणि कोणता नाही हे तरी माहित आहे का आपल्याला? आपण काय होतो पुढच्या जन्मात, डुक्कर होतो काय, कुत्रं होतो काय, वाघ होतो काय, मांजर होतो काय, मुंगी होतो काय, किडा होतो, कोणाला माहित आहे व? असं म्हणतात फक्त. आता लोकांना लावून दिला आहे ते. हम्म. भेटत अशी नशी नाही भेटत काय माहित नाही बाबा मला. चल आता अजून म्हणून त्या बापीने अजून आपल्याला हे करीन इन ना आता दारू पिऊन तरी थोडी काही सणवार समजते. दारू दारू पितेच तो. हम्म. रोज दारू पिते तो, पेते म्हणजे पेतेच, त्याला काही घेणं देणं नाही आहे. सण असो वार असो काही असो. ठीक आहे आला आहे ना, नाव काढल्याबरोबर आला तुझा बाप आला.
काय भडकून देऊ राहिली ती तू पोरीले मायाबद्दल? हा काय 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 शिकून राहिली ती पोरीले? हा बापाच्या आणि पोरीच्या मनात मनात फूट पाडतं काय? हा फूट पाडतं बापाच्या आणि पोरीच्या मनात.
मी काय काही शिकू वा? काही बोलता काय? आणि आले काय? आले पिऊन आले का आजही? आजही पिऊन आले काय?
ओ येतोच मी, येतोच पिऊन येतो. काय घेणं देणं आहे तुले बा? हा ते बाप देते का मला पैसे? ते बाप देते का मला दारू प्यायले पैसे? मी माया माया पैशानं पेतो, मी मी कमावतो, मी पेतो, समजलं काय? तू माझी मालकीन नाही आहेस, माया मनाची मालकीन नाही आहेस तू. हम्म तू कोण मला म्हणणारी वा?
असं काय? प्या ना बापा मग प्या ना. चालली मी तेवढं येतो पूजा करून येतो तेवढं, हा, येतो तेवढं पूजा करून. या जन्मात भेटले म्हणतो, पूजा जन्मात नका भेटू म्हणतो, असं सांगून येतो वडा झाडाले. हं. आणि स्वयंपाक करून ठेवला आणि जेवण नका करू, आणि जेवसान एकच वाटी रस खाजा, समजलं काय? पाचच आंब्याचा रस बनवला होता फक्त पाच आंब्याचा. आणि पोरगी राहिली मी राहिली, आता घेसान खाऊन सगळा रस.
त्या मायची खटखट पण इथं लय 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 अगाऊ चालली तू, लय तोंड लय लय तोंड चरचर चरचर करून राहिली ती. हा मायाच घर मला खायला मना करतं काय? एवढं खान तेवढं खान तेवढं खा. हा काय जाय मुकट्यान पूजा करायला जाय. मी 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 पाहिन मला काय खायचं काय नाही तर मला मना करतं का खायला? मला मना करतं काय?
मना कुठे करून राहिली हो तुम्हाला? फक्त ठेवजा म्हटलं माझ्या पोरीसाठी, फक्त एवढंच म्हटलं तुम्हाला, एवढं पाणी आलं तुम्हाला.
चल जाय निघ इथून, निघ लवकर निघ इथून. हा टबल टाटा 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 करते, तोंड चाटते.
आई चाल ना पूजा करायला चाल ना, काय भांडण करू राहिली तू? चाल ना, त्या दिवशी माहिती आहे तुला बाबा कसे आहेत तर, चाल मुकडे ना.
हाव घेऊन जाय त्या मायला घेऊन जाय पूजा करायला जाय घेऊन जाय.
काऊन ग गंगा आधी साडी नाही घातली ती? हा एवढा चांगला वट पौर्णिमेचा दिवस आणि साडी नाही घातली ती? जाऊ दे ना शांताबाई, काय राहिलं आता आपलं, जाऊ दे. मॅसून न घातली ना, मी काही घातली नाही बापा. काऊन नाही राहिलं व? काऊन नाही राहिलं? सुवासिनीचा सण आहे ना हा, एकच तर दिवस सापडते आपल्याला नट्टापट्टा करायला, नाही तर बाराही महिने आपल्याला त्या चुलीपाशी घामा जो काय व्हा लागते. एकच दिवस सापडते नट्टापट्टा करायला, तर करून घ्या करून घ्या आजच्या दिवशी नट्टापट्टा. सवासिनीचा सण आहे तर मस्त नटून तटून घ्या. बरोबर आहे बाई, माय तर बाई टेन्शनच नसते बाई. मला तर बाराही महिने तयारी करायला आवडते, बाराही महिने मी तयारच होईल असतो, मला आवडतच नाही असं.
अं, हो ना, खरंच आहे. मोनिका काकू तर बाराही महिने मस्त अपडेट असतात रा, मस्त मस्त तयारीत असतात, कधीच तसे झामल्या झुमल्या नसतात. <laughs> हो बाई, खरंच आहे. बरं बाय हो, चला सांगा आता पटापट उखाणे सांगा आता. कर ना मग, आ त्यापासून सुरुवात कर ना मग. विचारून राहिली तर तूच सांगून दे पहिले. थांब ना बा, पहिले पूजा गिजा करून घेऊ ना, मग मग उखाणे सांगायला सुरुवात करू. अं, पूजा घेऊ पहिले करून. वाट पाहते पुनवेची, हाती आरती सजली ग, वर्षा मागून वर्षाची परंपरा मी पुजली ग. वाट पाहते पुनवेची, हाती आरती सजली ग, वर्षा मागून वर्षाची परंपरा मी पुजली ग. हात जोडून वडाला वर मागू सौभाग्याचे, सांगू ग त्या देवाला सूत्र सुखी संसाराचे. सांगा बाबा हो, आता झाली, आता पूजा गिजा झाली, आता उखाणे सांगायला चालू करा. सांग व, सांग व. कोण सांगते पहिले? कोण सांगते? सांग व गंगा. मीच काय हो शांताबाई? आ नवीन सैन पोरी सोडल्या आणि मला धरलं का ती? विचार ना. सांग हो बबिता, लय तू तर उखाणं सांगायला तुला घाई झाली होती, सांग ना आता. वळाला घालते फेरे आणि देवाला करते नवस, वळाला घालते फेरे आणि देवाला करते नवस, रावांचं नाव घेते, मुरली रावांचं नाव घेते, आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. तू घे वा आता, तू घे ममता, घे उखाणा घे. मी घेऊ काय वा आता? बर ऐका बाई आता माया दारुड्या नवऱ्याचं नाव. वटपौर्णिमेच्या दिवशी येईना आणला दारूचा खोका, वटपौर्णिमेच्या दिवशी येईना आणला दारूचा खोका, आणि माया नवऱ्याले कोणीतरी चांगलं काळी काळी ना ठोका. <laughs> जसं शोभीन तसं नाव बरोबर घेतलं होते. तू घे वा शांताबाई, घे तू नाव घे आता. मीच काय वा, मी सगळं आखरी घेईन, घे अजून. हा, तू घे वा, तू घे, घे पद्मा घे. मी काय वा? बर ऐका बाबा हो, वडाच्या झाडाला फेरा मारते सोडा, वडाच्या झाडाला फेरा मारते सोडा, रावांनी पिक्चर दाखवला आंधळा मारते डोळा. अरे बापा रे, पिक्चर दाखवला का तुले? अन आंधळा मारते डोळा? आता बापा माहीतच नव्हतं आम्हाला. आता घे वा प्रिया, तू घे आता, तू बारी आहे, तू तर नवीन सोयीन पोरगी आहेस, घे तू. मी काय शांता काकू? बरं ऐका मग. सासूबाई आहेत प्रेमळ, सासूबाई आहेत प्रेमळ, सासरे आहेत हौशी, सासूबाई आहेत प्रेमळ, सासरे आहेत हौशी, आणि रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. मस्त घेतला वा गंगा, प्रेमळ आहेस तू. ते सुन्न सांगितलं प्रेमळ आहे म्हणते, उखाण्यात सांगितलं. <laughs> हो शांताबाई, आता आम्ही सुगीले पोरीसारखं वागवतो ना, मग सांगेन नाही तर काय.
शाळेत शिकली होती कविता नाचरे मोरा आंब्याच्या वनात नाचरे मोरा. शाळेत शिकली होती कविता नाचरे मोरा आंब्याच्या वनात नाचरे मोरा. आता रावाशी लग्न केल्यावर समजत नाही माया माणसाले करू कसा गोरा गोरा. चला हो बाय हो आता चला, आता माणसाले भुका लागल्या असतील. चला आता लय उशीर झाला बापा, आपापल्या माणसाले जीव घाला आता घरी जाऊन चांगलं. बरं आहे हो शांताबाई तुमचं. आ- आम्हाला उखाणे घ्यायला लावले आणि तुम्ही लगेच तशाच चालल्या काय? हा, नाही नाही, तुम्हाला घ्या लागते उखाणा. ऐका तर बाई आता उखाणा माया, हा ऐका सगळेजण. गव्हाचं पोतं सुईनं उसवलं, गव्हाचं पोतं सुईनं उसवलं आणि शांताबाईले शांतारामनं पावडर लावून फसवलं.